शहरातील सावेडी गुलमोहर रोड येथे दिल्ली येथील फिजिक्सवाला विद्यापीठ यांच्या ऑफलाईन सेंटरचा शुभारंभ रविवारी झाला. यानिमित्त माऊली सभागृहात झालेल्या कार्यक्रमाला अतिरिक्त पोलीस महासंचालक कृष्ण प्रकाश, आमदार संग्राम जगताप, फिजिक्सवाला विद्यापीठाचे फॅकल्टी स्टार क्षितिज कणिक, तरुण खंडेलवाल, नितीन कुमार बिट्टल, नकुल तिजारे, साहित्यिक देवेंद्रसिंग वधवा, सामाजिक कार्यकर्ते हरजित सिंग वधवा, संचालक हरीश तावरे, जसमीत सिंग वधवा, महेश काळे, सहेज कौर वधवा, दीपाली काळे आदींसह जिल्हाभरातून आलेले विद्यार्थी, युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुझे तो कभी कभी लगता है कि अध्यात्म और फिजिक्स एक दूसरे से जुड़े हुए हैं. अध्यात्म में हमारा राष्ट्र सर्वोच्च शिखर पर रहा है, लेकिन विज्ञान में हमारा राष्ट्र सर्वोच्च शिखर पर नहीं रहा है. अध्यात्म भी यही कहता है, अंततो गत्वा द्वैताद्वैत, शुद्धाद्वैत, द्वैत, इन सभी धारणाओं के बाद अंततो गत्वा वो भी पहुंचते हैं विशिष्टाद्वैत रामानुजाचार्य का अंत में वो पहुंचते हैं द्वैत अद्वैत पर. अयम, उसमें यह कहा गया है कि अहम ब्रह्मास्मि, या उसमें कहा गया है कि त्वम असि तत्त्वम असि अहम ब्रह्मास्मि. मतलब ये पूरा ब्रह्मांड one and the single energy है, जिसका कभी क्षय नहीं होता है, जो कभी बदलता नहीं, जो हमेशा स्थिर रहता है, रूपांतरित जरूर होता है, वो बिल्कुल उसका वैल्यू वही रहता है. ऊर्जा संरक्षण का सिद्धांत भी यही कहता है कि ये ऊर्जा कभी रूपांतरित तो होती है, लेकिन उसका क्षय नहीं.
आज आपल्या शहरामध्ये फिजिक्सवाला या क्लासेसचा येत्या काही दिवसामध्ये शुभारंभ होणार आहे आणि त्याच्या एक प्राथ प्राथमिक स्वरूपामध्ये आपल्याला खरं तर मार्गदर्शन करण्याकरता आज यांनी एक वेगळा कार्यक्रम विद्यार्थी बंधू भगिनींकरता आयोजित केला. त्या कार्यक्रमाचे उद्घाटक या महाराष्ट्रामध्ये एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून ज्यांनी आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला आणि फक्त कामामध्येच नाही तर आज एक युवा वर्गाला एक मार्गदर्शन म्हणा किंवा एक आयडॉल म्हणून किंवा प्रोत्साहन म्हणून सर्वांनाच आपल्याला सर्वांना सुपरिचित असणारे सन्माननीय कृष्णप्रकाश साहेब, मंचावर उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे हर्षितभाई क्षितिज सर, त्याचप्रमाणे तरुण सर, नकूर सर, उपस्थित असणारे मुकुलजी गंधे साहेब, उपस्थित असणारे हर्षितभाईचे वडील ज्यांनी पुढाकार घेतला असे यशमितभाई वधवा, महेशजी काळे सर, हरीजी तावरे साहेब, उपस्थित सर्व त्यांच्या विनंतीला मान देऊन आले शिक्षक वर्गातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर्व आमचे विद्यार्थी बंधू भगिनी, काही पालक वर्ग देखील या ठिकाणी मार्गदर्शन ऐकण्याकरता आलेले आहेत. खरं तर फिजिक्सवाला ही क्लासेस आठवी ते बारावीपर्यंत हे आपल्या नगर शहरामध्ये त्यांनी एक हे सुरू करणार आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी आज एक पहिला मार्गदर्शनाचा कार्यक्रम किंवा काय आहे, विषय काय आहे हे समजून घेण्याकरता खरं तर आज हे एक वेगळं चर्चासत्र आज आपण सर्वच मान्यवरांनी, जसमीत भाई असतील किंवा काळे सर असतील किंवा तावरेजी असतील, या तिघांनी एकत्रित येऊन हा एक वेगळा कार्यक्रम आज त्या निमित्तानं आयोजित केलेला आहे. महाभारत रामायण घडलं असेल तर त्याला देखील कारणं कुठली असतील तर त्याला देखील हे अध्यात्माची ऊर्जा निर्माण होती, त्या ऊर्जेच्या माध्यमातून हे सगळं खरं तर झालं आज आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याचा देखील इतिहास आहे. आणि म्हणून ह्या निमित्तानं आज आपण सर्व कोणी हे विसरता कामा नये. आणि म्हणून आज तुम्हाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता फक्त या निमित्तानं राम रक्षा स्तोत्र मी सांगून जातो विद्यार्थ्यांना, कारण की बाकीचं नाही आता कृष्णप्रकाश साहेबांनी दिलेला आहे, त्यामुळं त्यांचा त्यांचं एक इन्स्पिरेशन आणि त्यांच्या रूपानं एक वेगळा आपल्या प्रत्येक युवा वर्गाला, कारण की त्यांनी फक्त अधिकारीच नाही तर त्यांनी एक वेगळं व्यक्तिमत्व की का बरेच लोक एकदा अधिकारी वर्ग झाला किंवा त्यांनी एखाद्याने M P S C U P S C दिली तर तो बाकीच्या फार सोशल लाईफमध्ये कोणाच्या भानगडीत पडत नाही, पण जोपर्यंत माणूस जात येत नाही तर आपल्याला बाकीची ओरिजिनल जी परिस्थिती असती, खरी परिस्थिती जी असती ती लक्षामध्ये येत नाही. आणि म्हणून त्यांच्या रूपानं आज त्यांनी देखील जिथे तिथं काम करतील तर त्या ठिकाणी प्रत्येक विषयामध्ये स्वतः जाऊन प्रत्येक ठिकाणी थांबून ही परिस्थिती जाणून आज या कायद्याबरोबर संविधानाबरोबर की कुठेतरी ह्या सगळ्या बाजूंचा देखील सोशल कॉजचा अभ्यास करून आज कुठेतरी आज त्या माध्यमातून त्यांनी एक वेगळं नावलौकिक या सगळ्या क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये, विशेषतः क्रीडा क्षेत्रामध्ये देखील आज ते आपल्या सर्वांना युवा वर्गाला एक चांगल्या प्रकारचे एक आयडॉल म्हणून, इन्स्पिरेशन म्हणून ते आज या महाराष्ट्रामध्ये काम करतात. ते जरी आता वेगळ्या त्यांनी सांगितलं मी आता झारखंडहून आलो, कुठले जरी आले तर ते आता पूर्णतः आपले महाराष्ट्रीयन झालेले आहेत. त्याच्यामुळं त्याचा एक वेगळा आनंद आज आपल्या प्रत्येक महाराष्ट्राच्या युवा वर्गाला आमच्यासारख्या कार्यकर्त्याला देखील वाटतो.
नावाजलेली कोचिंग क्लास, एक नावाजलेली शिक्षण देणारी आणि एक अफोर्डेबल रेटमध्ये शिक्षण देणारी कॉम्पिटेटिव्ह स्पर्धांकरिता फिजिक्सवाला विद्यापीठ याचा अहमदनगर शहरात सॉफ्ट लॉन्चिंग शुभारंभ झालेला आहे. या शुभारंभाकरिता आज आपले या ठिकाणचे माजी डी एस पी आणि आता A I D A D I G Shri कृष्णप्रकाशजी, आपले आमदार संग्राम भैया जगताप, श्री गंदेजी अशी ही पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित होती. आणि त्याचबरोबर फिजिक्सवालेचे जे प्रमुख दोन वक्ते आहेत, त्यात के के सर असतील, क्षितिज सर असतील, तरुण सर असतील, या तिघांनी, नकुल सर असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांशी एक चर्चा केली आणि त्या चर्चेदरम्यान त्यांनी विद्यार्थ्यांचे काही डाऊट्स होते ते पा समोर आणले, ते त्यांच्याबरोबर चर्चा करून ते सॉल्व केले. आणि आज या ठिकाणी ही एक नवीन गोष्ट अहमदनगर शहरात सुरू होत आहे. या नवीन गोष्टांना मुलांच्या भज उज्ज्वल भविष्याकरिता शुभेच्छा.
सेंटर ओपनिंगचं अहमदनगरमध्ये सुरुवात झालेली आहे. अ, हे जे सेंटर आहे हे ओपन करण्याचं प्लॅनिंग आम्ही मागच्या दोन तीन महिन्यापासून करत होतो. नगरमध्ये तो गॅप अजूनही दिसतोय की इलेवन ट्वेल्थसाठी चांगलं सोल्युशन प्रोव्हाइड करणारं नाही, असे बऱ्याच वेळेला पा पालकांच्या तक्रार येत होत्या. त्यामुळं हा जो सेंटर आपण घेऊन येतो आहे हा पूर्णपणे ऑफलाईन स्वरूपामध्ये इथं असणार आहे. सगळे जे फॅकल्टीज आहेत ते फिजिक्सवालाचे टीममधले फॅकल्टी असणार आहेत आणि याचा सर्व मुलांनी आठवी ते बारावीमधल्या विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा. इथून पुढे जे मुलं अ, संभाजीनगर आणि पुण्याला जात होते ते जाण्याचं प्रमाण थांबेल अशी आम्ही आमच्या टीमकडनं अपेक्षा करतो. बाकी काहीही जर तुम्हाला याच्यापेक्षा अधिक माहिती हवी असेल तर आमचं सेंटर कलानगर चौकामध्ये सुरू झालेलं आहे. तिथे तुम्ही सकाळी नऊ ते रात्री नऊच्या वेळात कधीही येऊन भेट देऊ शकता.
फिजिक्सवाला विद्यापीठ यांचं देशात शहाऐंशी ठिकाणी J E E Mains, J E E Advance, NEET, M H C E T स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेणारे केंद्र आहेत. इयत्ता आठवी ते बारावी मधील विद्यार्थ्यांना भविष्यातील ध्येय समोर ठेवून सायन्सचे क्लासेस घेऊन तयारी करून घेतली जाते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.